सगळ्यांना गुड मॉर्निंग. माझ्या मैत्रिणींचं स्वागत आहे माझ्या चॅनेलवर. सकाळचं टायमिंग आहे, चहा ठेवला आहे मी, तुम्हाला दाखव. चहा आहे कोरा काळा चहा. कृतिका झाडं मारते. आत्ताशी उठली सगळ्या शेवटती आणि झाडं मारते. पाणी ठेवले तिला. अजून काय बनवलेलं नाही जेवण वगैरे. सगळे उशिरा उठलेत, आज रविवार आहे ना. या जेवण करायला साडेतीन वाजलेत. सकाळी खाल्लेलं म्हणजे थोडंसं, पण आता मी जरा वेगळी चपाती अशी बनवली आहे. जरा तिखटची चपाती बनवली, तुम्हाला दाखव. अशी चपाती बनवली. ही जरा कडक नाही झाली, पण ही जरा कडक झाली. मी काय केलं, चपाती लाटली, त्याच्यावरती चटणी तेल आणि म्हणजे आधी चटणी तेल सगळं असं फिरवलं, सगळं असं चपातीला. नंतर कोथिंबीर अशी पसरली, लाटून पूर्ण लाटली चपाती. त्या चटणी तेल पसरलं सगळं. नंतर कोथिंबीर टाकली, लाटली आणि दोन्ही साईडनं अशी कडक केली. ही चांगली कडक झाली आणि खाते मी आत्ता. कृतिकाला शाळेतनं सोडून आली. कृतिकाला शाळेतनं सोडून आली आत्ताच. लय ऊन लागतं, डोकं दुखतं उन्हातनं आल्यावर. घरी घरात आल्यावर जरा फॅन लावलाय, बरं वाटतं. दह्यावर छान लागेल, पण दहीच नाही घरात. चार दिवस सुट्टीचे कसे गेले काय समजलंच नाही. मला आहे ना किती दोघी तिघींचे म्हणजे माझ्या मैत्रिणींचे कमेंट आले. मी मैत्रिणीच म्हणे माझ्या ओळखीचे नाहीत, पण त्यांनी मला कमेंट केली ना, तर मी त्यांच्यासाठी thank you बोलते, कारण छान कमेंट केली माझ्यासाठी त्यांनी. आणि एका ताईंना आहे ना काळ्या घेवडीची म्हणजे डाळ पाहिजे, पण ते मी मुंबईत राहते ना, मी आता गावाला गेल्याशिवाय मला देता येणार नाही, कारण मीच माझ्या आईकडून आणते. आता म्हणजे मी माझ्या माहेरी केली ना, मग मी देणार, पण ती ॲड्रेस वगैरे सगळं पाठवायला पाहिजे ना, मग त्या ॲड्रेसवर मी पाठवणार. म्हणजे एका ताईंची कमेंट आली की त्यांना काळ्या घेवडीची डाळ पाहिजे म्हणून. त्या दिवशी मी बनवलेली ना आमटी काळ्या घेवडीची, त्यांना खूप आवडलेली. सुट्टीचे दिवस कसे जातात ना काय समजत नाही. आत्ताच एवढ्यात आली शाळेतून.
सगळी इथं दुपारची झोपतात. मुंबईत सगळे दुपारची झोपतात, शांतता असते एकदम. पोरं पण शाळेत जातात ना. आज मला वाटते दहावीचा शेवटचा पेपर असणार, कारण कृतिकाला शेवटचाच ती तीन वाजता शाळा आहे आज शेवट. उद्यापासून फुल डे. आता पोरांच्या परीक्षा येते, सुट्ट्या लागतील. मी रात्री भाजी भाजी आणायला गेलते, जरा बरी झाली भाजी, स्वस्त झाली जरा, दहा रुपये पाऊन झाले. रात्री घेऊन आले मी. घरात कोण नसलं ना लय शांतता असते.
जेजुरी दाखवून एकदा खायला गेलंच पाहिजे.
दिव्याच्या मम्मीच्या चहा प्यायला आली मी. आज चतुर्थी म्हणल्या चहा प्यायला या म्हणून थांबली, व्हिडिओ काढते या. <laughs> तुम्हाला दाखवते. हा व्हिडिओच नाही आज काल काढलेला. आता आहे ना, आहे ना चांगलं. आता चहा ठेवलाय त्यांनी. काय नाही, असं छान दिसतं व्हिडिओमध्ये बघा ना, छान दिसतं का नाही असं? नाही घाण काय नाही वाटत असं.
घाण नाहीच, आम्हाला तर आवडत नाही.
बाहेरला <laughs> त्याला त्याला काय नाही असं.
घाण नसतंच काय हवं.
बाहेरची बत्ती लावताय का?
हा, तुळशी लावते ना.
हम्म. आमच्यात कृतिकाने लावलंय सगळं, झालंय लावून. देवाला बत्ती लावली, बाहेर पण लावली.
हा का?
हम्म. छान वाटतं ना असं तिन्ही सांज. हम्म. मी तर तुमचं बघून लावायला लागली. बाहेरचा दिवा असं छान वाटत होतं ना असं, म्हणून लावायची. इथं पण देव मंदिरात लाव.
कला कला.
इथं काय गेलं? बाबा वाचा येत नाही, आठवीला गेला.
हमको दे दो मग. दाखवते मग.
शास्त्र.